गणेशोत्सवाला सामाजिक उपक्रमाची जोड द्या. डॉल्बीला बंदी नाही, पण यावर्षीचाही सण गणेश मंडळांनी कायद्याच्या चौकटीत राहून उत्साहात साजरा करा, असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी केलं. इचलकरंजी इथं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता बैठकीत ते बोलत होते. इचलकरंजीतील महेश सेवा समिती इथं Kolhapur पोलीस दल इचलकरंजी विभाग यांच्या वतीनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहराच्या सुरक्षिततेसाठी बंद असलेले CCTV पूर्ववत सुरू करण्यासाठी 12 लाखांचा निधी आमदार राहुल आवाडे यांनी दिलाय. तसंच विसर्जन मार्गावरील विद्युत वाहिन्यांचा अडथळा दूर केला आहे. अतिशय आनंदात सण साजरा करूया, पण जबाबदारीही पार पाडूया, असे आवाहन करत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी गणेश मंडळांच्या उत्कृष्ट देखाव्यांना इचलकरंजी गणेश फेस्टिवलतर्फे बक्षीस जाहीर केलंय. तर सणाला गालबोट लागणार नाही याची मंडळांनी काळजी घ्यावी, असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी केलं. मंडळांनी रितसर परवानगी घ्यावी, आवाजाच्या मर्यादेचं पालन करावं, महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देतानाच प्रत्येक मंडळानं विधायक देखावे सादर करावेत. राज्यस्तरावर आपला क्रमांक यावा असे देखावे सादर करा. उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनीच दक्ष राहावं, असं आवाहन अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. यावेळी अमृत भोसले, सलीम अत्तार, शहाजी भोसले, पंढरीनाथ ठाणेकर, शेखर शहा, बाळासाहेब कलागते, उमाकांत दाभोळे, संतोष सावंत, अभिजित पटवा उपस्थित होते.